मित्रांनो, बघा चिंचपाडा या गावातली बैला खूप सुंदर आता गुलाल झालाय आणि बघा आज त्यांची सजवणूक कशी केली आहे. एक आकर्षण म्हणून त्यांच्याकडे आज बघला जात आहे आणि गुलाल सुद्धा झालाय. आपण बोलूया थोड्या टायमामध्ये त्यांच्याशी. बघा त्यांचा संपूर्ण परिवार इथं आहे.
गावदेवी माते की जय, वीरा माते की जय.
तर मित्रांनो, आज बोनिवली अड्डा खरोखर या बैला गाजवलाय आणि बैला बघा त्यांची सजावट पण बघा आजच्या या दिवसामध्ये खूप सुंदर केलेली आहे. दादा, कुठली बैला आहेत?
चिंचपाडा.
चिंचपाडा.
कल्याण.
आणि नाव सांगा ना बैलांचं.
या बैलाचं नाव पक्षा, हा बैल नाग्या. आणि या बैलाचा रेकॉर्ड आहे या मैदानात अजून 4-5 वर्ष आले एक पण गुलाल गेला नाही, सलग गुलालातच आहे या मैदानात.
नाग्या. गुलालातच आहे.
हा.
अजून काय सांगाल? आणि नाग्या?
नाग्या तर पब्लिकचा बादशाच आहे, त्याला किती पण पब्लिक असो ते सेम पब्लिक तेवढी तेवढाच गतीने पळणार. आणि अशा गाड्या मारल्यात का आम्ही नाव नाही घेणार, चांगल्या चांगल्या गाड्या मारल्यात नाग्याने.
बरोबर बोलला तुम्ही. आणि बैला कुठल्या साईडनं पळतात, ही आतून बाहेर ते सांगा.
हा बैल आतून पळतो उजवीला आणि हा बैल पब्लिक ना. हा बैल तसा बोलला तर चारी कांदी पीठच आहे, पण
दोन्ही चार दोन एकच गांधी आपण.
आम्ही पण उजवीला दाखवतो ही गाडी.
किती वर्षापासून हा बैल जवळ आहे तुमच्या?
हा बैल आमच्याकडे 13 वर्ष झाले, आता 13 वर्ष सलग पळतो बिंजोरलाच.
13 वर्षाचा त्याचा रेकॉर्ड आहे.
हा हा.
आणि 13 वर्षामध्ये आतापर्यंत काय काय अशी चांगली त्याची कामगिरी राहिली आहे?
आता आपण तर सध्या बिंजोरलाच पहिला मालक होते डोंबिवली, त्यांच्याकडे सगळ्या मोठ्या मोठ्या फेऱ्यात पडल्या, कारण का आपली परिस्थितीनुसार आपण घरचीच गाडी पळवली.
अजून काय सांगाल म्हणजे आज ही
आता काकडवालचा राजा आला गेल्या वर्षी, त्याच्यात पण पळाला, फेरा काढला. आणि हा बैल तर आम्ही पहिला तो सर्वच बैलात पळाला आहे. हा बैल जिनीस शेठ बदलापूर यांच्याकडून घेतलेला आहे.
आणि नाग्या किती वर्षापासून तुमच्या जवळ आहे?
आता ह्यो तिसरा वर्ष आहे तो, तर आजातला तर बादशाच होता तिकडे वरती घाटावर, त्याच्या 2 नंबर 1 नंबर चालूच होता पहिलं त्यांच्याकडे.
चालूच होत. त्याचं वय किती आहे?
त्याचं वय असेल 7 ते 8 वर्ष असेल.
आणि हा 13 वर्षाचा आहे.
हा 13 वर्ष आहे.
आणि ही घरचीच गाडी झाली का तुमची?
घरचीच, सर्व घरचा ड्रायव्हर, सर्व घरचंच.
घरचाच.
हा.
आणि विशेष आता ही सीझन तर तुम्ही खूप चांगली गाजवतात, तर अजून काय अपेक्षा असेल तुम्हाला या सीझन मध्ये या जोडी करून?
या बैलांकडून काहीच नाही, आम्हाला गुलाला ठेवतात ना हीच मोठी अपेक्षा आहे, त्याच्यावरती काहीच नाही. आता या बैलांनी एवढं नाव केलं ना या चिचपाड्या, आमचंच नाही चिचपाड्या गावाचं, कल्याण डोंबिवलीचं पूर्ण पूर्ण काकारवाल हे सर्व गावाचं नाव करून या बैल 5वी खरेदी आपल्या घरी आहे या बैलाची.
हनुमानपट्टी मी नाव दिलं
बाबांशी बोलूया इकडून या साईडचे. बाबा काय सांगाल या तुमचा आज यो काय नाव आहे पक्षा, या पक्षाविषयी काय सांगाल?
ते पक्षा. हा. हा, पक्षाचा म्हणजे सुरेश म्हात्रे आमच्या गावचा, त्याच्यावरून आम्ही घेतलेला होता विकत.
पहिली आमची टॉपला गाडी होती सर्जा बकरी, ती आमच्यात नाहीये, पण त्यांची कमी आम्हाला कुठेच बसून नाही देत ही जोडी.
टॉपला सर्जा बकरी. म्हणजे ते पहिले सर्जा बकरी आम्ही हाकलो तो.
किती वर्ष आधी?
आता 2013 पर्यंत आम्ही ती गाडी हाकलली, अपराजित गाडी होती.
या ज्या ती हाकलली. हां.
कोणी पण गावठी होता, बकासूर सारखाच बैल होता, पण गावठी. आणि आमची घरची ती पण गाडी घरचीच, कोणालाच पण नाही. 3 ते 2 शर्ती कंपल्सरी आहेत.
ते प्रकाश शेठ.
मग त्या बैलांचा असा रेकॉर्ड आहे का आम्ही घोड्यांना पण टाकली, 2 घोडे, त्यांच्यावर पण ड्रायव्हर नव्हता आणि आमच्या बकरी बैलावर पण ड्रायव्हर नव्हता. हे रेकॉर्ड अजून कोणीच तोडला नाही असा.
दोघांचे दोन बैल होते, प्रकाश शेठ.
दोघांचे प्रकाश म्हात्रे, माधुगणू म्हात्रे हे आमचे मोठे पण
त्याच्यात नावं गाडी हाकलो होतो, महादू गणाच्याच नावं गाडी हाकलो होतो आम्ही.
आणि
आणि आमचा आज सूरज म्हात्रे यांच्या नावाने ही गाडी पळते.
आज ही गाडी कोणाच्या नावाने पळाली?
हा, ही गाडी सुरुबाई म्हात्रे चिंचपाडा याच नावाने पळते.
नेहमी याच नावाने गाडी धावताना दिसते.
हा हा.
आणि याच नाव हाकलो गाडी.
आणि आज समोरून कोण होतं तुम्हाला जो?
आता आम्हाला इकडूनचे होते, सावधवाले होते
सावध होते.
सावधवाले. आणि तुम्ही
आणि मैत्रीपूर्ण शर्यत झाली, काहीच नाही.
मैत्रीपूर्ण चांगल्या रीती झाले, आम्ही त्यांना काही बोललो नाही. त्यांना एकदम चांगली माणसं आहेत ती बी, एकदम चांगली माणसं आहेत ती बी.
बरोबर, बरोबर आहे,
शर्यत हारली नरली काही त्यांना फरक नाही आम्हाला नाही. ती बी बैला आपलीच, ही बी बैला त्यांची, असं समजा ती माणसं चांगलीच आहेत.
बरोबर बोलला, बरोबर.
हां,
आणि दादा आज आम्ही बघितलं आयोजन पण खूप चांगलं केलं. ते टोकन वाईज सिस्टम ठेवलेली, ते सिस्टमच्या नुसार आज गाड्या पण तिकडे कमी प्रमाणात गेल्या आणि व्यवस्थित सुटल्या पण त्या. तर आयोजनाविषयी काय सांगाल तुम्ही?
ती चांगलाच होता.
आयोजन तर चांगलाच होता त्यांचा, आयोजनाला काहीच नाही. खाली काय आहे, पब्लिकनी थोडी साथ दिली पाहिजे, कारण का बैलांचे हे मारणं हे चुकीचं आहे.
तुम्ही बघितलं असेल मागच्या,
बघितले ही पब्लिक आहे ना, मी तर सांगतो ज्याचा बैल आहे त्यालाच समजतो, त्याला बैल नाही ना तो कोणाला हक्काने मारतो, तो जीव लावतो ना त्यालाच समजतो कसा मारतो आणि कसा खायला घालतो त्याला समजतो.
तुम्ही काय सांगाल, आज ही जोडी तुमची गुलालात आहे,
आनंद होतो.
आनंद होतोय. आणि अजून ही जोडी तर तुमच्याच नावाने पळतोय.
हो,
आणि अजून किती तुम्हाला काय अपेक्षा आहे का, म्हणजे अजून किती वर्ष जोडी पळावा? कारण बैलाचं वय झाले 13 वर्ष वय त्याचं आता चालू,
अजून 2 वर्ष तरी.
अजून 2 वर्षे 1 वर्षे गाडी पळाली तरी खूप आहे, कारण ह्यो बैल खूप वर्षे पळातो.
भरपूर वर्ष झाले पळाले.
हा,
अजून तुम्ही काय सांगाल दादा?
निले ड्रायव्हर आमचे घरचेच आहेत.
तुम्ही स्वतः गाडी आणताय, किती वर्षापासून गाडी आणताय?
हा, मी आणतो. ती तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष. आणि तो बैल पण तुमच्या माहितीनच आहे, म्हणजे त्या बैलाला तुम्ही लहानपणापासून बघितलं असेल तुमच्या, तर काय सांगाल त्या बैलाचा आज इतका रेकॉर्ड आहे 13 वर्षाचा,
गुलाल गेलाच ना त्याचा या मैदानात.
नाही गेला ना?
नाही गेला.
आणि याचा
याचा बी नाही गेला. या मैदानात गुलाल गेलाच नाही गाडीच.
ना बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये नाही गेला.
बोनेली नाही गेला.
आणि काय सांगाल अजून, समजावा यो आज तुमचा जी जोडी आहे घरची गाडीच आहे, तर अजून तूच म्हणजे ही गाडी पळवशील का याच्या पुढे पण?
हा, याच्या पुढे मीच पळवणार.
तूच पळवणार, नाही देणार.
हा, मी कोणाला देतच नाही कोणत्या हातात.
आणि विशेष म्हणजे खाली फक्त तू याच गाडीवर बसतो का दुसऱ्या?
हा, नाही, दुसऱ्या नाही, याच गाडीवर.
याच गाडीवर बसतो.
याच गाडी.
तर बरोबर आहे, खूप चांगली गोष्ट आहे. तर दादा आज तुमचा गुलाल झाला, खूप खूप अभिनंदन तुम्हाला. आणि तुमची ही घरची जोडी अशीच पुढे पण अशी गुलाला घेत राहावं, आपण आपल्या चॅनल कडून या शुभेच्छा देतो. चालेल.
धन्यवाद.